उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची तोफ मालेगावात कडाडणार आहे. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या प्रचारार्थ मालेगावात जाहीर सभेचे नियोजन करण्यात आले आहे. या सभेला लाखोंच्या संख्येने बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन भारतीय जनता पार्टी मालेगाव यांच्या वतीने करण्यात आले आहे.
जय श्रीराम. लोकसभा निवडणुकी 2024ची महायुतीचे उमेदवार आदरणीय सुभाष बाबा भामरे यांच्या प्रचारानिमित्त उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, हिंदुत्वाचे ज्वलंत तोप महामानव आदरणीय महंत योगी आदित्यनाथ महाराज यांची जाहीर सभा दिनांक 18 मे रोजी MSG ग्राउंडवर सकाळी ठीक 9 वाजता सुरू होणार आहे. मी सर्व हिंदुत्ववादी संघटना, बजरंग दल असेल, सर्व संघटना असतील, महायुतीचे सर्व घटक पक्ष असतील, सर्वांना आणि जनतेला जाहीर आवाहन करतो, सदर सभेमध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येने यावं आणि त्यांच्या विचारांचं सोनं लुटावं. आणि एक आवर्जून विनंती अशी करतो की सभा ही 100% वेळेवर चालू होईल असे मी आपल्याला जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब भामरे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मालेगाव येथे मालेगावच्या बसगा कॉलेज ग्राउंडवर सकाळी 9 वाजता योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांची सभा आहे. त्या ठिकाणी महायुतीच्या सर्व घटक पक्षांना मी आवाहन करतो, त्याचप्रमाणे जनतेला धुळे लोकसभा मतदारसंघातल्या सर्व जनतेला भारतीय जनता पक्षातर्फे आवाहन करतो, महायुतीतर्फे आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने सकाळी बरोबर 9 वाजेपूर्वी या ग्राउंडवर यावे आणि मोठ्या संख्येने येऊन ही सभा यशस्वी करावी अशी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष त्याचप्रमाणे महायुतीच्या सर्व घटक पक्षांतर्फे मी आपल्याला विनंती करतो.
नमस्कार. येत्या 18 मेला सकाळी 9 वाजता उत्तर प्रदेशचे आदरणीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणजेच बुलडोझर बाबा हे आपले लोकसभेचे खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या विजयी सभेसाठी येत आहेत. आणि मी महायुतीचे सगळे घटक पक्ष नंतर धुळे लोकसभेतील तमाम जनतेला या ठिकाणी विनंती करतो की आपण ही सभा यशस्वी करण्यासाठी लाखाच्या संख्येने यावे अशीच विनंती करतो. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा. PrabandhBhumi app download करा.